नमस्कार, मी प्रभाकर सूर्यवंशी आणि आपण पाहताय aakar digi9. मित्रो, महाराष्ट्रातल्या 48 लोकसभा जागा ज्या आहेत, म्हणजे जे मतदारसंघ आहेत, 48 मतदारसंघ, त्या 48 संख्येबद्दल जेव्हा आपण विचार करतो, भारतातल्या सगळ्या राज्यांमधल्या लोकसभेच्या जागांचा विचार करता उत्तर प्रदेशानंतर, उत्तर प्रदेशातल्या 80 जागांनंतर जर सेकंड लार्जेस्ट सीट्स ज्या राज्यात आहेत ते राज्य म्हणजे महाराष्ट्र. आणि त्यामुळे महाराष्ट्राकडे फार बारकाईनं पाहिलं जातं केंद्राकडून. मग केंद्रात पूर्वी जसं काँग्रेसची सरकार होती आणि मग काँग्रेसची सरकार ज्या पद्धतीनं या 48 जागांची बेगमी करण्यासाठी महाराष्ट्रात फिल्डिंग लावायची आणि त्यात काहीतरी जोडतोड तांबा पितळ जे राजकारण असतं तेही घडायचं. आता काय घडतंय जर आपण विचार केला तर या मागच्या 2 वर्षांचा जो कालावधी आहे त्या कालावधीत ज्या राजकीय घडामोडी घडतायत आणि त्या राजकीय घडामोडींचं जर विश्लेषण आपण नीटसं केलं तर आपल्या लक्षात येईल की केंद्रातलं जे सरकार आहे भारतीय जनता पक्षाचं ते वारंवार प्रत्येक निवडणुकीच्या आधी एक घोषणा करतं. म्हणजे मागच्या वेळेला मोदीजींनी एक घोषणा केली होती, 300 पार जाएंगे. यावेळी त्यांनी घोषणा केली आहे की 400 पार जाएंगे. आता हे 400 पार जाणं जे आहे ते कितपत सहज शक्य आहे याचा विचार त्यांच्या त्यांच्या नेतृत्वाने केलेला असेल, भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वाने नक्कीच केला असेल. खुद्द मोदी आणि शहा ज्या पद्धतीनं सातत्यानं आपल्याला परिश्रम करताना दिसत आहेत, म्हणजे आता हा जो काही कालावधी आहे मागच्या महिनाभरापासून आपण सर्वाधिक मेहनत करताना ज्यांना पाहतोय ते अमित शहा, देशाचे गृहमंत्री, आणि भारतीय जनता पक्षाचे चाणक्य म्हणवले जाणारे अमित शहा ज्या पद्धतीनं देशभर फिरतायत, देश पिंजून काढतायत. विशेषतः भारतीय जनता पक्षाचं जे बलस्थान आहे, जे स्ट्रॉंग कॅडर आहे, तो सगळा भाग जर आपण विचारात घेतला त्याला काऊ बेल्टही म्हटलं जातं. त्या काऊ बेल्टमध्ये मागच्या काही वर्षातली जी काही निवडणुकींची भाकितं म्हणा किंवा ते ट्रेंड्स म्हणा, या सगळ्यांचा आपण जेव्हा विचार करतो तेव्हा लक्षात येतं की आजही भारतीय जनता पक्षाला तिथे प्रचंड जनाधार आहे. आणि त्यात अलीकडेच जे प्रभू श्रीरामाचं मंदिराचं निर्माण झालं आहे अयोध्येत, त्यामुळे उत्तरेत जी लहर आहे, राम लहर, ती लहर दक्षिणेपर्यंत झिरपवण्यात भारतीय जनता पक्ष कुठेतरी कमी पडला आहे, असं एकंदर चित्र मला या सगळ्या मागच्या 2-3 महिन्यापासून दिसतंय. कारण जानेवारीत ज्या वेळेला प्राणप्रतिष्ठा झाली अयोध्येत, त्यानंतर मी एक व्हिडिओ केला होता आणि त्यात मी सांगितलं होतं की आता ही जी राम लहर आहे ती संपूर्ण देशभर कशी पसरवता येईल यावर भारतीय जनता पक्षाने विचार करायला हवा. आता मी काही भारतीय जनता पक्षाचा सल्लागार वगैरे नाही, राजकीय सल्लागार वगैरे नाही आहे, तरी एक उजव्या विचारांचा, राष्ट्रीय विचारांचा एक सामान्य पत्रकार म्हणा किंवा विश्लेषक म्हणा, म्हणून मी एक अनाहूत सल्ला दिला होता. तो सल्ला काही प्रमाणात म्हणजे त्या सल्ल्याला असं काही नैतिक काही पाठबळ नव्हतं, पण कसं आहे की हा मी अनाहूतपणे दिलेला सल्ला जरी असला तरी ती फॅक्ट होती, ते करणं भाग होतं आणि ते मीच सांगत होतो आणि मला सुचलं होतं असं काही नाही. तर हे एक स्ट्रॅटजीचा भाग होता जो निश्चितच भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांच्याही डोक्यात असेल आणि त्यांनी त्या पद्धतीनं काही अजूनही काही ठिकाणावरून अयोध्येसाठी ट्रेन सोडल्या जात आहेत, बसेस निघत आहेत आणि ते रिकॉल केलं जाते. प्राणप्रतिष्ठा सोहळा ज्या भव्य दिव्य पद्धतीनं अख्ख्या जगभरात गाजला, तो जो इम्पॅक्ट आहे तो पुन्हा रिकॉल केला जातोय, पण तो तेवढ्या प्रमाणात होत नाही आहे हेही तितकंच खरं आहे. आणि एकंदर इतर राज्यांमध्ये छोट्या छोट्या प्रादेशिक पक्षांबरोबर जुळवून घेताना भारतीय जनता पक्षाची जी परवड होते किंवा ओढाताण होते त्यात त्यांचं हे 400 पारचं गणित बसणार नाही आहे असं कुठेतरी केंद्रीय नेतृत्वाला वाटू लागले आणि मग त्यातून सुरुवात झाली आहे नाक दाबण्याची खेळी. आता हरियाणात आपण गंमत पाहिली की तिकडच्या त्या चौतालांना ज्या पद्धतीनं त्यांचं नाक दाबलं गेलं, लोकसभेत भारतीय जनता पक्षाला कमळ या चिन्हावरून जिंकून आलेले खासदार सर्वाधिक हवेत. म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या पुढे 400चा आकडा लागावा यासाठी त्यांचा प्रयत्न आहे की जे खासदार निवडून येतील ते सगळेच भारतीय जनता पक्षाचे अधिकृत खासदार असावेत. मित्रपक्षांचं काय होतं की ते ज्या पद्धतीने मागच्या 5 वर्षांच्या कालावधीत NDA फुटली, वेगवेगळे पक्ष अकाली दलापासून शिवसेना आणि इतर छोटे छोटे पक्ष जे वेगळे झाले, त्यावरून भारतीय जनता पक्षाने धडा घेतलेला आहे की आता केंद्रात आपलं एक हाती वर्चस्व असावं, एकमुखी नेतृत्व असावं आणि त्यासाठी बहुमत असणं गरजेचं आहे. निव्वळ बहुमत नाही तर बहुमताच्या पुढे असा एक ब्रिदिंग स्पेस देणारा आकडा असावा आपल्याकडे की ज्यामुळे कधीही आपल्या मित्रपक्षांकडे हात पसरावा लागू नये. आणि त्या धोरणावर चालत ज्या पद्धतीनं अमित शहा आणि नरेंद्र मोदी काम करतायत त्यातला एक चॅप्टर आपण हरियाणात पाहिला. हरियाणात एक असा प्रवादही आहे की तिकडच्या राजकीय विश्लेषकांशी बोलल्यानंतर असं जाणवलं की त्या सरकारबद्दल थोडीशी अँटी इन्कम्बन्सी जी आहे तिचा परिणाम लोकसभा निवडणुकांवर होईल असं चित्र दिसत असल्यामुळं हा सगळा राजीनामा नाट्याचा प्रकार घडलेला आहे. खट्टर यांनी राजीनामा दिला. आता नवे मुख्यमंत्री सैनी म्हणून आहेत, ते शपथविधी म्हणजे त्यांचा शपथविधी झाला आहे आणि या नव्या मुख्यमंत्र्यांच्या पाठीशी जे उभे राहिलेत, काहींनी अपक्षांनी त्यांना पाठिंबा दिला आहे. सरकार तर भाजपचं परत तिथे राज्यात बसलेलं आहे, पण यामुळे त्यांचा जो मित्रपक्ष होता चौतालांचा, त्या पक्षाला कुठेतरी कट टू साईज केलं गेलं किंवा चाप लावला गेला आहे. त्यांनी लोकसभा निवडणुकीत जास्त जागा मागू नये म्हणून ही खेळी केली गेली होती, एक प्रकारचा इशारा दिला गेला होता, असंही सर्वसाधारणपणे मानलं जात आहे. मला विचाराल तर या खेळीचा परिणाम महाराष्ट्रावर कितपत होऊ शकतो हा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा भारतीय जनता पक्षाने जर खरोखरच महाराष्ट्रातल्या त्यांच्या मित्रपक्षांना इशारा देण्यासाठी जर ही खेळी केली असेल तर ती त्यांना महागात पडू शकते. होय, मी फार जबाबदारीने विधान करतोय, कारण शिवसेना फुटून जो गट बाहेर पडला, ज्याला नंतर हे चिन्ह मिळालं, अधिकृतरित्या नाव मिळालं पक्षाचं, आज खरी शिवसेना कुठली तर जी एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली सरकारमध्ये सहभागी आहे ती शिवसेना. उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजे बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना स्थापन केली, त्या स्थापनकर्त्यांचा पक्ष फुटल्यानंतर त्यांच्याकडे शिल्लक उरलेल्या आमदारांच्या सोबत जे काही आहेत किंवा जी काही संघटना दिसते त्याला उबाठा गट असं म्हटलं जाते. तीच अवस्था शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची झालेली आहे. अख्खी राष्ट्रवादी अजितदादा पवार घेऊन आले आणि जो काही उरला सुरला आमदारांचा जो गट आहे, एक दोन खासदार आहेत, त्यांना शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस अशी नवी नाम म्हणजे एक नवं नामकरण झालं आहे त्याचं, त्यांना एक नवं चिन्ह मिळालं आहे. ज्या पद्धतीनं शिवसेनेला ते मशाल निवडणूक चिन्ह मिळालं आणि खरं ओरिजिनल धनुष्यबाण जे आहे ते शिंदेंना मिळालं आहे. या सगळ्या गोष्टी केंद्रात सत्ता असल्यामुळे, निवडणूक आयोग आपल्या हातात असल्यामुळे भारतीय जनता पक्षाने सहज साध्य करून दाखवल्यात. आणि असा आरोप जेव्हा काही मंडळी करतात, म्हणजे जे स्वतःला तटस्थ पत्रकारिता करतो किंवा आम्ही निष्पक्ष बोलतो, आम्ही कुठल्याही विचारधारेला फॉलो करत नाही, या मंडळींचं असं म्हणणं आहे की केंद्रात ज्यांची सत्ता त्यांच्या मदतीनं निवडणूक आयोग चालवला जातो. संजय राऊत तर त्याला चुना लगाव आयोग म्हणतात, म्हणजे तिथे बसलेले जे विद्वान आहेत ते फक्त चुनाच लावतात पानाला, दुसरं काहीच करत नाही. आणि संजय राऊत रोज नवसागरची फॅक्टरी खोलून त्या फॅक्टरीतला जो धूर निघतो त्या धुरानं त्या बूमधारी नवख्या तरुणांना घायाळ करून टाकतात.
हा सगळा जर उपहासाचा भाग सोडला यातला, तर आपण तात्विक मुद्द्यांवर विचार केला तर ज्या पद्धतीने हे पक्ष त्या त्या फुटीर गटाला किंवा त्या बंडखोरांना जे बंडखोरी करून किंवा ह्यांच्या भाषेत सांगायचं तर गद्दारी करून बाहेर पडले होते, त्यांना का दिला गेला, यावरही आपण बऱ्याच चर्चा करून झाले. ते पुन्हा चर्वित चर्वण करण्यात अर्थ नाही आहे, कारण काही ट्रिपल टेस्ट, इतर गोष्टी या सगळ्यावर आपण बऱ्याचदा बोललेलो आहे आणि त्या सगळ्या पास करूनच हे पक्ष, पक्षाचं नाव, पक्षाचं चिन्ह त्यांना देण्यात आलेलं आहे. त्यामुळे पुन्हा त्यावर कुणीतरी प्रश्नचिन्ह उभं करावं आणि मग चुना लगाव आयोग म्हणा किंवा मग केंद्रातल्या पाशवी बहुमतामुळे औरंग्याच्या फौजा आल्या, अफजल खानाच्या फौजा आल्या वगैरे, हे सगळं बोलणं एका बाजूला ठीक आहे. आणि हे अरण्यरुदन किंवा आपण म्हणतो ना की जे लुटले गेलेले असतात त्यांचं जे एक प्रकारचं दुःख बाहेर येतं ते येत राहणार. म्हणजे अगदी थ्रूआउट आता आपण बघू की संपूर्ण निवडणुका होईपर्यंत प्रचाराचा मुद्दाच हा असणार आहे. आणि उबाठा गटानं ज्या पद्धतीनं सुरुवातीपासून बाप चोरला, पक्ष चोरला, चिन्ह चोरलं हे सुरू केलं होतं, आता त्यांचे एक एक नेते जेव्हा सोडून जात आहेत तर माझा वायकर चोरला, माझा हा चोरला, माझा तो चोरला, तर भास्कर जाधवही चोरता चोरता राहिलेत असं कानावर येतंय. पण आपण जर बारकाईनं या सगळ्या गोष्टींकडे पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की हे उबाठा गट म्हणा किंवा शरद पवारांचा जो शिल्लक गट त्यांच्याकडे आहे त्या गटाची ताकद महाराष्ट्रात किती. भारतीय जनता पक्षाने हे दोन मोठे पक्ष आपल्यासोबत घेताना महाविकास आघाडीला सुरुंग लावण्याचं काम केलं. यांना सोबत घेत असताना जसं आपण शिवसेनेबद्दल बोललो की शिवसेना नॅचरल अलायन्स होती, त्यामुळे ते सोबत आल्याचं कुणाला काहीच वाईट वाटलं नाही किंवा वावगं वाटलं नाही. ती नैसर्गिक युती होती आणि आपण ती नैसर्गिकरित्या समजूनही घेतली. पण ज्यांच्यावरती 70,000 कोटी रुपयांच्या घोटाळ्याचा आरोप मोदीजी करतात आणि अगदी दुसऱ्याच दिवशी ajit pawar तुमच्यासोबत येतात, तेव्हा जी टीका झाली आणि राष्ट्रवादी काँग्रेसला सोबत घेणं म्हणजे ज्या विचारांचा सामना करत, ज्यांना विरोध करत एकनाथ शिंदेंनी बंडखोरी केली होती, तुम्ही या पार्टीला नॅचरली करप्ट पार्टी वगैरे म्हणत होतात, त्याच लोकांना सोबत घेणं, यावरही टीका झाली. आता ते सगळे सोबत असताना तुम्हाला केंद्रातल्या 400 पारसाठी ही सगळी कसरत करावी लागते का, हा जर विचार केला आणि त्या पार्श्वभूमीवर जर आता महाराष्ट्रातलं जे तिकीट वाटप आहे, जागा वाटप आहे, त्या जागा वाटपासाठी या दोघांशी डील करत असताना किंवा वाटाघाटी करत असताना तिथे हरियाणातलं एक उदाहरण यांच्या समोर ठेवून त्यांचं नाक दाबण्याचा जर प्रयत्न भारतीय जनता पक्ष करत असेल तर भारतीय जनता पक्षाचा एक हितचिंतक म्हणून मला आवर्जून सांगावंसं वाटतंय की तो प्रयोग इथे चालणार नाही. त्याच्या मागचं कारण सांगतो.
हरियाणात हे घडू शकलं कारण हरियाणामधला एकंदर ट्रेंड पाहता तिथल्या लोकसभेच्या ज्या जागा आहेत त्या जागांमध्ये वाटेकरी म्हणजे त्या फारशा जागा नसल्यामुळे त्या जागेत 2-4 जागा त्या चौतालांच्या पार्टीला देऊन तिथे उगाच आपल्या जागा कमी करून घेणं, आणि कसं आहे की आमच्या जीवावर म्हणजे आयजीच्या जीवावर बायजी उदार होणार होतं, तर तसं होऊ न द्यायचं होतं आणि तो जे काही मैत्री धर्म होता तो निभावायचा होता. त्यामुळं आधी ज्या वाटाघाटी झाल्या, शांततेत मैत्रीपूर्ण चर्चा झाली, त्यात जर ते तेव्हा ते बदले नाहीत, त्यामुळे त्यांना हे पाऊल उचलावं लागलं आणि अशा प्रकारे तिथली युती तुटलेली आहे. आता हरियाणात सगळ्याच लोकसभेच्या जागा भारतीय जनता पक्ष लढवणार आहे, पण महाराष्ट्रात असं होऊ शकतं का यावर आपण फार बारकाईने विचार करायला हवा. एका बाजूला उबाठा गटाच्या सहानुभूतीचा जो काही ट्रेंड चालवला जातोय, दुसऱ्या बाजूला शरद पवार जसे मागच्या वेळेला पावसात भिजून करिश्मा करून गेले होते आणि होत्याचा नव्हता झालेला जो त्यांचा पक्ष होता, कारण तो 19च्या निवडणुकीपूर्वी पुरता रिकामा झालेला पक्ष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असं आपण म्हणायचो, तरीही ते 50 जागा क्रॉस करून, 50चा आकडा क्रॉस करून ते 53-54 जागा निवडून आणल्या त्यांनी. ही काही कमी लेखण्याजोगी अचिव्हमेंट नाही आहे मित्र. आपण शरद पवारांना नेहमीच आपल्या टीकेचं लक्ष करत आलो किंवा आमच्या विवेचनांमध्ये ते एक आमचं लक्षच असतं किंवा आमचं टार्गेट असतं शरद पवार. शरद पवारांना आम्ही कमी लेखतोय किंवा ते राजकीयदृष्ट्या कमकुवत आहेत असं कधीच घडलेलं नाही, कारण त्यांच्या ताकदीचा जो नेता आहे त्याला त्याच पद्धतीनं त्यांना काउंटर करणारा एक नेता भाजपात निर्माण झाला देवेंद्र फडणवीसांच्या रूपानं. हे आम्ही सातत्याने बोलत आलो. आज फडणवीसांना जर आपण एका उंचीवर नेऊन त्यांच्याकडे बघत असू तर ती उंची आपण नेहमीच शरद पवारांच्या उंचीशी तुलना करतच मोजत आलेलो आहोत, हे विसरता कामा नये. शरद पवार निश्चितच महाराष्ट्रातलं एक उंच व्यक्तिमत्व होतं राजकीयदृष्ट्या, जसं बाळासाहेब ठाकरे होते, आणि त्यामुळेच आपण आज देवेंद्र फडणवीसांची तुलना शरद पवारांसोबत करतो की त्यांचे जे डावपेच आहेत, त्यांच्यातली जी चाणाक्ष बुद्धी आहे, त्यांची मुत्सद्देगिरी आहे, याला तोड जो निघाला नंतर आणि तो किंचित काकणभर सरस आपण म्हणतो की तो इकडे आहे नागपूरच्या फडणवीसांकडे, तेव्हा आपल्याला लक्षात येतं की ही उंची जेव्हा मोजतो तेव्हा ही उंची जी आहे ती खुजी ठरत नाही, तीही तेवढी ताकदीनं त्याच उंचीची त्याच हाईटवर आहे.
त्यामुळे शरद पवार आजही जरी ते हेल्पलेस वाटत असले, त्यांच्याकडे आज त्यांचा पक्ष ताब्यात नसला आणि ते एकेका जागेसाठी झगडा करतायत, डिनर डिप्लोमसी असो, भोजन डिप्लोमसी असो, सागर परिक्रमा असो, आपण काही त्याला नावं देतोय. काही जण म्हणतात अफवा होत्या, हे होतं, पण खरं काय घडलंय ते पडद्याआड हे devendra fadanvisanना आणि शरद पवारांना माहिती, आणि जर सुप्रिया सुळे त्यासोबत त्या डिनरला हजर होत्या तर त्यांनाही माहिती. पण या सगळ्या गोष्टींना आपण सध्या बाजूला ठेवून जर विचार केला की महाराष्ट्रात ज्या पद्धतीनं जागा वाटप करण्याचं भाजपचं धोरण आहे आणि भाजपला सर्वाधिक जागा आपल्या पदरात पाडून या दोन छोट्या मित्रपक्षांना दाबायचं असेल तर ज्या जागा त्यांच्या हक्काच्या आहेत किंवा ज्या आता त्या निवडून आलेले त्यांचे खासदार आहेत, म्हणजे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे 13 खासदार आणि त्यांचे 4 खासदार, त्यावेळेला सगळ्यात कमी जागा ह्या अजितदादांकडेच होत्या. आणि अजितदादांच्या म्हणजे राष्ट्रवादीच्या ज्या जागा आहेत जिंकून आलेल्या त्यातल्या आजही 2 खासदार शरद पवारांसोबत आहेत. असं असताना फक्त 2 खासदार यांच्यासोबत जे अधिकृतरित्या आलेले आहेत अजितदादांबरोबर, तिथे बार्गेनिंग करायला चान्स आहे. आणि जर त्यांच्या राष्ट्रवादी पक्षाला ज्या जागा यापूर्वी सुटल्या होत्या किंवा त्या जिंकून आल्या होत्या त्याही द्यायचं झालं तर ती संख्या फार छोटीशी आहे. त्यामुळे मला वाटतं अजितदादांसोबत डील करताना भाजपला फारसा त्रास होणार नाही, फारशी खळखळ होणार नाही. पण खरी जी खळखळ, जी खडाखडी, जी जंग जी आहे ती सध्या शिवसेना आणि भाजपामध्ये सुरू आहे. आणि त्यात शिवसेनेच्या वतीनं काही वाचाळवीर बोलतात, त्यांच्याकडून काही विधानं केली जातात. याला आपण ती खडाखडी म्हणू शकतो की मल्ल जेव्हा मैदानात उतरतो, अंगावर माती टाकतो आणि समोरच्याला आव्हान देतो, त्यावेळेची जी गर्जना असते, शड्डू ठोकणं वगैरे, की या मैदानात बघू कसं काय ते, त्या प्रकारचं वागणं किंवा त्या प्रकारची विधानं सध्या शिवसेनेच्या काही नेत्यांकडून केली जात आहेत. eknath shinde काहीच बोलत नाहीत, ते फार शांतपणे सगळ्या गोष्टींचं आकलन करतायत असं वाटतंय. पण एकनाथ शिंदेंच्या मनातही कुठेतरी सध्या विचारांचं वादळ थैमान घालत असेलच, कारण ते ज्या 13 खासदारांना घेऊन आपल्यासोबत आलेत, त्यांच्यावर विश्वास ठेवून हे खासदार आलेत, या खासदारांच्या तिकिटी जर कापल्या गेल्या किंवा त्या जागांची जर अदलाबदली झाली किंवा त्या जागा जर भाजपने काढून घेतल्या, ज्या त्यातली संभाजीनगर आणि दक्षिण मुंबईतली जागा तर घेतल्यातच जमा आहे, आणि समजा त्या बदल्यात जर भाजपने दुसऱ्या कुठल्या जागा दिल्या आणि ते जर पटवून देण्यात ते आपल्या साथीदारांना जर यशस्वी ठरले शिंदेसाहेब, तर कदाचित पुढचं सगळा जो प्रवास आहे तो थोडासा सुकर होईल. पण आपल्यासोबत आलेल्या साथीदारांमध्ये ही जी चलबिचल आहे किंवा जी अस्वस्थता आहे ती मिटवण्यात eknath shinde जर अपयशी ठरले आणि भाजपने आपला जो वर्चस्मा राखण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी ठरवल्याप्रमाणे जर 30च्या पुढे किंवा 32च्या पुढे जागा आपल्या पदरात पाडून घेतल्या आणि समजा जर कुठे कोणी ताणून धरलं तर हरियाणाचा फॉर्म्युला इथे वापरला तर याचं नुकसान काय होणार आहे? तर एक नुकसान एकनाथ शिंदेंना जे मोठ्या प्रमाणात होणार आहे ते आपल्याला दिसतंय. कारण जर ते त्यांच्यासोबत आलेल्या त्यांच्या साथीदारांना न्याय देऊ शकत नसतील तर त्यांच्यासोबत आलेले जे आमदार आहेत ते पुढच्या म्हणजे या आगामी विधानसभा निवडणुकीपर्यंत त्यांच्यासोबत थांबण्याची शक्यता फार कमी. ते पुन्हा स्वगृही उद्धवजींसोबत जातील की स्वतंत्रपणे दुसरा काही विचार करतील. आज त्यांच्या पुढे एक सक्षम पर्याय जो उभा आहे तो म्हणजे भारतीय जनता पक्ष. कारण आता उद्धव ठाकरेंकडून ज्या पद्धतीनं टोकाची आणि कटुतेची भावना निर्माण करून ठेवलेली आहे, एवढी तीव्र टीका केली गेलेली आहे आणि ह्यांनी त्याला उत्तर देताना त्याच पद्धतीची उत्तरं दिलेली आहेत. त्यामुळे कदाचित या सगळ्या आमदारांना पुन्हा आपल्यासोबत घेणं उद्धवजी टाळतील. आणि आता उद्धवजींना म्हणा किंवा उद्धवजींच्या त्या गटातल्या, उबाठा गटातल्या ज्या नव्यानं तयार झालेल्या म्हणजे जी खालची फळी होती, तो वरचा एक लेअर हटल्यानंतर ती खालची फळी अचानक वर आली आहे. जी सामान्य कार्यकर्ते पदाधिकारी होते ते आता नेते उपनेते या पदांवर सध्या कार्यरत आहेत आणि जोमानं काम करतायत. त्यांना आता कुठेतरी विधानसभेची स्वप्न पडू लागलीत आणि त्यांना उमेदवारी देऊन एक प्रकारचा जुगार खेळून उद्धवजी हा जुगार जिंकण्याचा प्रयत्न करतीलही. त्यामुळे त्यांच्याकडे गमावण्यासारखं काही नसताना ते आता पुन्हा त्या सगळ्या गद्दारांना, म्हणजे त्यांच्या भाषेतले गद्दार, त्यांना पुन्हा आपल्यासोबत घेऊन ह्या लोकांची जे त्यांच्यासोबत कायम टिकून राहिले ह्या सगळ्या परिस्थितीत त्यांची नाराजी ओढवून घेणार नाहीत. त्यामुळे परतीचे दोर कापले गेलेले आहेत. एकनाथ शिंदेंबरोबर जे आमदार गेले ते काही उबाठा गटात परत जाणार नाहीत. ज्यांची इच्छा असेल जायची त्यांना ते घेणार नाहीत आणि घेतलं तरी त्यांना ते आमदारकीचं तिकीट देणार नाहीत. त्यांना सांगतील आता आलाय तर थांब. पण या सगळ्या गोष्टींमध्ये हा जो काही मनमुटाव जर झाला उद्या तर नुकसान हे महायुतीचं होणार आहे. ज्या ज्या मतदारसंघात डावलले जाण्याचं शल्य घेऊन जो उमेदवार किंवा जो कार्यकर्ता, मग तो राष्ट्रवादीचा असो किंवा शिवसेनेचा असो, मी राष्ट्रवादीचं म्हणालो की तिथे फारशी खळखळ नाही आहे कारण त्यांची संख्याच कमी आहे. पण हे शिवसेनेबाबत घडू शकतं. शिवसेनेची जी मंडळी आहेत ज्यांच्या आकांक्षांना धुमारे फुटलेले आहेत की आता मी पुन्हा खासदार होणार आहे, त्यांच्या कार्यकर्त्यांच्या आकांक्षांना धुमारे फुटलेले आहेत की आमचे साहेब आता पुन्हा खासदार होणार आहेत आणि काही नवे चेहरे देण्याच्या शक्यता ज्या शिंदेच्या गटात होत्या तिथेही इच्छुकांमध्ये जी चलबिचल आहे त्या सगळ्यांवर जर पाणी पडणार असेल, जर ते भाजपचा उमेदवार दिला गेला तर त्या उमेदवाराला दगाफटका करण्याची शक्यता ह्या मंडळींकडून नाकारता येत नाही जे असंतुष्ट आहेत. शिंदे एक दिलानं काम करतील यांच्यासोबत, कारण त्यांना युती टिकवायची आहे, आगामी काळात त्यांचं मुख्यमंत्रीपद टिकवायचं आहे. पण या सगळ्या जद्दोजहेदमध्ये, आपण ज्याला आपण म्हणू या संघर्षामध्ये, हे खालचे जे पदाधिकारी आहेत ज्यांना आता कुठेतरी त्यांच्या चटक लागली आहे, तोंडाला रक्त लागलं असं म्हणतो ना आपण, शेर के मुंह को खून लग गया. कारण आपण मंत्रालयात बघतो, मंत्र्यांच्या दालनात बघतो, असंख्य लोक बढत्या बदल्या, टेंडर, नोटीस, फायली घेऊन फिरत असतात आणि ज्या पद्धतीनं 2 वर्षात धडाक्यानं कामं सुरू आहेत त्यात अनेक लोकांचं चांगभलं झालेलं आहे, उखळ पांढरं झालेलं आहे. आज त्या जे स्कूटरवरून फिरत होते त्यांच्याकडे स्कॉर्पिओ आल्या, काही स्कॉर्पिओवाल्यांकडे पजेरो आल्या, पजेरोवाल्यांकडे फॉर्च्युनर आल्या. हे सगळं आर्थिक सुबत्तेचं गणितही जर आपण जोडून पाहिलं ना तर मित्रो, जेव्हा ही सुबत्ता आपल्या हातातून निघून जाते किंवा सटकते, हे लक्षात येणाऱ्या माणसाची अवस्था काय असते, तो कुठल्या टोकाला जाऊ शकतो, ही सगळी जी फॅक्टर्स आहेत या सगळ्या फॅक्टर्सचा विचार करून महायुतीचं जागा वाटप होणं गरजेचं आहे, नाहीतर दगाफटका होणं हे 100% ठरलेलं आहे आणि त्याचा फायदा थेटपणे उबाठा गटाला होणार. आपण नाही नाही म्हणतोय, पण तरीही जनसामान्यांमध्ये, जनमानसामध्ये कुठेतरी एक असा चंक आहे जो उद्धव ठाकरेंवर अन्याय झाला आहे किंवा ते जे सहानुभूतीचं कार्ड खेळत आहेत त्या कार्डला बळी पडणारे मतदारही आहेत. मोठी गोष्ट की या राज्यातला मुस्लिम मतदार, दलित मतदार आज मोठ्या प्रमाणात मतांचं ध्रुवीकरण झाल्यासारख्या उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वाकडे आकर्षित झालेलं आहे आणि ते तुम्ही नाकारू शकत नाही. काय होतं की जेव्हा आपण एकांगी विश्लेषण किंवा एकांगी विवेचन करत असतो तेव्हा आपण नेहमी बोलतो की नाही ते शक्य नाही, ते असं म्हणजे त्यांनी लांगुल चालन केलं, त्यांनी हिंदुत्व सोडलं, या सगळ्या गोष्टी करत असताना ते इतकं टोकाचं पाऊल का उचलत होते? का त्या मेमनच्या कबरीचं त्यांनी सुशोभीकरण केलं? का एका मैदानात टिपू सुलतानाचं नाव दिलं? का एका मोकळ्या भूखंडावर त्यांनी हज भवन बांधण्याचा प्रस्ताव मान्य केला, उर्दू भवन बांधण्याचा प्रस्ताव मान्य केला? या सगळ्या गोष्टींचा विचार बारकाईने केला तर त्यांच्या नजरेसमोर ही मुस्लिमांची मतं होती आणि ती मतं आपल्या बाजूला वळवण्यात उद्धवजी यशस्वी ठरलेले आहेत. प्रत्यक्ष मतदान जेव्हा होईल तेव्हा हे मतदार नेमके कुठे असतील हेही आपल्याला बघता येईलच. ती लिटमस टेस्ट आपण ह्या लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान आपण घेणारच आहोत. पण विधानसभेला हा मोठा फटका महाराष्ट्रात बसू शकतो. त्यानंतर येऊ घातलेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीतही हा फटका या महायुतीच्या उमेदवारांना बसू शकतो.
याचा विचार लोकसभेचं जागा वाटप करताना आत्ताच केला गेला पाहिजे. 400 पार जाण्याच्या नादामध्ये भारतीय जनता पक्षाने आपल्या छोट्या छोट्या मित्रपक्षांना दुखावण्याच्या भानगडीत पडू नये असं मला तरी वाटतंय. पण तरीही जेव्हा ह्या जागा वाटपाचा तिढा सोडवायचा असतो तेव्हा जिंकण्याच्या शक्यता, विनिंग प्रोबॅबिलिटीज यावर आपण नेहमी येऊन आपली गाडी अडकते, ते पाहणं फार गरजेचं आहे. जिथं कमळ निशाणीवर एखादा उमेदवार सहज निवडून येऊ शकत असेल तिथे शिवसेनेच्या उमेदवाराला धनुष्यबाण या चिन्हावर निवडणूक लढणं जड जाणार असेल तर तिथं एकनाथ शिंदेंनी आणि शिवसेनेच्या त्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी, नेत्यांनी कुठेतरी तडजोड मान्य करून त्या बदल्यात दुसरा मतदारसंघ किंवा आपल्या 13पैकी 1-2 मतदारसंघात कुठेतरी कमीपणा घेत अदलाबदली करत जर युती टिकवली, भारतीय जनता पक्षाचं जे स्वप्न आहे, मोदींचं जे स्वप्न आहे 400 पार जाण्याचं, ते पार करायला त्यांना मदत केली तर निश्चितच विधानसभेच्या निवडणूक म्हणजे त्या दरम्यानच्या जागा वाटपात तो लोकसभेचा बॅकलॉग भरून काढण्याची संधी शिंदेंना मिळू शकते. पण या सगळ्या जरतरच्या गोष्टी आहेत. असं झालं तर असं होऊ शकतं आणि तसं झालं तर असं होऊ शकतं. हे जे आपण मांडतोय ते आपण अनुमानाच्या अंदाजांच्या बेसवर मांडतोय. हरियाणात जे घडलंय ते नाक दाबण्याचा प्रकार होता, हे जरी खरं असलं तरी ते महाराष्ट्रात लागू कितपत होईल याबद्दल मला शंका वाटते. त्यामागचं कारण मी तुम्हाला थोडक्यात सांगितलेलं आहे. जर तुम्हाला ते पटत असेल तर तुम्ही मला कमेंट्स करून नक्की कळवा. जर अजून काही शक्यता असतील किंवा काही वेगळी समीकरणं जर तुम्हाला यातून मांडावीशी वाटत असतील तर जरूर त्याही तुम्ही लिहा. कसं आहे की विचारमंथनातूनच आपल्या एकमेकांच्या ज्या भावना असतात किंवा आपल्या धारणा असतात ज्या आपण मांडतो. आता आम्हाला एक व्यासपीठ आहे, आम्ही इथे बोलतोय. मला एकंदर सगळ्या कालच्या प्रकारानंतर असं जाणवलं की हे जे काही नाक दाबण्याचे प्रकार सुरू आहेत ते कदाचित अंगलट येऊ शकतात. कारण दक्षिणेत भारतीय जनता पक्षाकडे किती जनाधार आहे, जो काही जागांचा चंक मिळणार आहे तो सगळा महाराष्ट्रापासून वरच्या भागातला आहे आणि तिथे जर काही प्रयोग करून जर भाजपने आपल्या हातच्या जागा घालवल्या तर मोदींच्या त्या स्वप्नाला, त्यांचं स्वप्न भंग होणार नाही याची खात्री आहे मला. कारण पुढचे पंतप्रधान आएगा तो मोदी, पण त्यांचा जो शब्द आहे ना, इस बार 400 पार, त्याला कुठेतरी ठेच लागू नये असं मनोमन वाटत असतं. जसं इथे राज्यात एकनाथ शिंदेबद्दल जनसामान्यांच्या मनात भावना आहे की असा मुख्यमंत्री असावा या पुढच्या 5 वर्षातही, तशीच भावना देशभरातल्या जनतेची आहे की मोदींसारखा पंतप्रधान, त्यांची तिसरी टर्मही त्यांनी पुरी करावी, पुन्हा तेच पंतप्रधान बनावेत. आज भारत जागतिक इकॉनॉमीत तिसऱ्या स्थानी आला आहे. आपल्याला जर जागतिक महासत्ता बनायचं असेल, आपल्याला विश्वगुरू बनायचं असेल तर त्यासाठी मोदींशिवाय पर्याय नाही, हेही आपण मागच्या 10 वर्षात पाहिलेलं आहे. त्यामुळे मोदींचे हात बळकट करण्यासाठी या सगळ्या जर गोष्टी होत असतील तर त्याचा कुठेतरी साकल्यानं विचार करण्याची गरज आहे. पण ते करत असताना सगळीच गणितं बिघडवण्यासारखं जर काही घडणार असेल तर त्याला वेळेवर आळा घालणं तेही फार गरजेचं आहे. म्हणून हे थोडक्यात विश्लेषण मी केलं. तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट्स करून जरूर कळवा. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.